नमस्कार मित्रांनो, श्री किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रव्यापासून बनणारे इन्स्टंट असे आप्पे बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक डबा रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाऊण डबा दही घेतो आहे. ज्या डब्यानं आपण रवा घेतलेला त्याच डब्यामध्ये आपण दही घेतलेले. माझी रात्रपाळी असल्यामुळं मुलाची ॲक्च्युली फरमाईश होती. मुलगा कॉलेजवरून आलेला आहे आणि त्याला असं काहीतरी चटपटीत खायचं होतं, तर म्हणून इन्स्टंट असं काही बनेल लगेच, तर त्याच्यासाठी हा बेत केला आहे. हे तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता. तर त्याच्यामध्ये या मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि हा बॅटर आपला छान असा सैल होईल असा बनवायचा आहे. जास्त पण पातळ बनवायचा नाही आहे. तर एक डबा रवा घेतलेला आहे, तर त्यासाठी अर्धा डबा आपल्याला पाणी लागतं, कारण आपण पाऊण डबा दही टाकलेलं आहे. दही जास्तही आंबट नसावं, मीडियम असेल तर चालेल. त्याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आप्प्यांचा नाश्ता आपण नॉर्मली सकाळी खातो, पण आज आम्ही दुपारी खातो आहे, कारण हेल्दी हवं आणि पोट पण भरलं पाहिजे. तर त्याच्यासाठी हा थोडा हेवी आणि हेल्दी नाश्ता बनवतो आहे. तर इथं आपले मिश्रण व्यवस्थित तयार आहे. त्याला झाकून आपण एक पंधरा वीस मिनटं ठेवून देऊ फुलण्यासाठी. आणि आता हे आपलं मिश्र हे आपले आप्पे जे आहेत ते थोडे हेल्दी बनवायचे, तर त्यासाठी आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर त्याच्यामध्ये गाजर आहे, कॉर्न घेतलेले आहेत, मका, एक शिमला मिर्च घेतलेली आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आणि अद्रक बारीक कट करून घेतलेले. ते सगळं आपल्याला तर फ्राय करायचं थोडंसं. तर इथं आपण एक पॅन घेतलेला आहे. आता याच्यामध्ये कुठल्या भाज्या टाकायच्या हे तुम्ही पण तुमच्या आवडीने ठरवू शकता. तर माझ्याकडे ह्या तीन अवेलेबल होत्या, तर त्या मी टाकतो आहे. ते तर अर्धा चमचा आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि अद्रक जी बारीक आपण कट करून घेतले, हिरवी मिरची, ते टाकून घ्यायचे.
आप्पे आपापल्या प्रमाणे बरेचसे वेगवेगळे बनले जातात. तर तुम्हाला याच्यामध्ये कुठल्या आणखी गोष्टी टाकता येतील ते तर तुम्ही टाका आणि कॉमेंट्समध्ये तसं सांगाही, याच्यामध्ये कुठल्या आणखी गोष्टी टाकून हे आप्पे आणखी हेल्दी बनवता येतील. तर इथं आपली मिरची आणि अद्रक थोडं फ्राय झालेलं आहे. आता हे त्याचं कच्चं पण गेलं की त्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या आपण टाकून घ्यायच्यात. आता भाज्यांना आपल्याला जास्त वेळ पूर्ण शिजवून नाही घ्यायचं आहे, तर एक पन्नास टक्के ह्या भाज्या शिजल्या पाहिजेत. त्याला एक पाच सहा मिनटं आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. लगेच बनणारी रेसिपी आहे, पण आपल्याला जर थोडं हेल्दी हवं असेल तर त्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागते. आता या भाज्यांसाठी थोडंसं मीठ टाकतो आहे, कारण आप्याला आपण मीठ टाकलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये या भाज्या टाकणार तर भाज्यांना थोडंसं मीठ हवं आहे, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही. आता या भाज्यांना आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचे. पूर्ण शिजवायच्या नाहीत, पण पन्नास टक्के शिजल्या पाहिजेत. आपल्या भाज्या आता पन्नास टक्के शिजलेल्या आहेत, त्याला आपण साईडला ठेवू. आणि याच्यासाठी आपण एक चटणी बनवायची शेंगदाणे आणि खोबऱ्याची. त्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक दोन मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा, तोही आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि थोडंसं खोबरं, तिथे खिसलेलं खोबरं मिळतं दुकानामध्ये, तर ते मी टाकतोय. माझ्याकडे थोडासा पुदिना होता, तर तो मी याच्यामध्ये टाकतोय. आणि कोथिंबीर घेतलेली, तर ती दांड्यासहित घेतलेली. आणि आता याला आपण ग्राइंडरला फिरवून घेऊ. तर इथेही आपली चटणी तयार आहे. तर आता हिला साईडला ठेवून आपण आपलं बॅटर बघू. इथं आपलं हे मिश्रण व्यवस्थित फुललेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या सगळ्या फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात.
आता या भाज्यांमध्ये अजून तुम्ही बीटही टाकू शकता. बीट टाकण्याने हेल्दी पण होईल, थोडा कलर पण येईल. पत्तागोबी आहे तो पण टाकू शकता. तर मला हे मिश्रण थोडं ताटसर वाटत होतं, मग थोडंसं सैल करण्यासाठी मी याच्यामध्ये दोन चमचे पाणी घेतलेले. तर तुम्ही अंदाजानं तुमच्या घ्या. आता याच्यामध्ये वरून कोथिंबीर, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये मीठ नाही टाकलेलं, तर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. जास्त नाही टाकायचं कारण आपण भाज्यांना पण थोडं मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही अंदाजानं चवीनुसार मीठ घ्या याच्यामध्ये. आता याला थोडंसं व्यवस्थित फ्लफीपणा यावा म्हणून याच्यामध्ये थोडासा इनो टाकायचा आणि इनोला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी, आणि ह्या सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपले आप्पे बनण्यासाठी जे मिश्रण आहे ते तयार आहे. तर आपला आप्पे पॅनही गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आप्पे पॅनला थोडंसं तेलानं ग्रीस करून घ्यायचं. तर ग्रीस करायचं म्हणजे त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याला असं हातानं फिरवून घ्यायचं, असं सगळीकडे ग्रीस होतं ते. हे जुनं भांडं आहे खूप, त्याचं नॉनस्टिक पण गेलेलं आहे, पण आप्पे खूप छान होतात. तर हे आपलं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आप्प्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम फ्लेमवर याला आपण एक दोन ते तीन मिनटं आपण एका साईडने शिजवून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या साईडने शिजवून घ्यायचं. ते आपलं मिश्रण टाकून तयार आहे. आता वरून थोडंसं तेल टाकायचं आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण याला, दोन मिनटं झालेली आहेत. आता आपले आप्पे आपण पलटी करायचे. निघायला थोडासा त्रास होतो कारण हे आप्पे पात्र थोडंसं जुनं आहे म्हणून. बाकी खूप मस्त आप्पे होतात. आता आप्पे पात्र पूर्ण ग्रीस झाल्यानंतर आप्पे व्यवस्थित होतील. पहिल्या याच्यामध्ये थोडंसं हे होतं, ते आप्पे आपले तयार आहेत. आता आपण त्या चटणीला एक तडका मारू मस्तपैकी. तर इथं आपण मिरची, परत त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे आणि मोहरी आणि जिऱ्याचा आपण एक तडका आपण ह्या चटणीला दिलेला आहे. तरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. खूप मस्त असं हेल्दी असा हा नाश्ता आहे. पण आता आमचंही दुपारचं जेवण झालं आज, तर ठीक आहे, तुम्ही कुठल्याही वेळेला बनवून खाऊ शकता. आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कॉमेंट्स करून सांगा. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्या कॉमेंट्समध्ये सांगा तुम्ही ही रेसिपी कशी बनवली. असाच एक छानपैकी व्हिडिओ घेऊन परत आपण भेटू. तोपर्यंत नमस्कार.